मला असं वाटतं की ठीक आहे.
होऊ दे, रिप्लाय होऊ दे, बसून बोलू नका. उभं राहायची परवानगी दिली नाहीये, बसा.
आणि वडेट्टीवार साहेब, मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्र याआधी सुसंस्कृतच होता, तो आजही आहे, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त विष जे पेरतायत ना त्यांनी थोडं लगाम लावण्याची आवश्यकता आहे. बाकी महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा काही इकडे तिकडे जात नाही. आता काल मला हिंदी सक्ती हवीच कशाला असा एक वृत्तपत्रीय लेखाचा संग्रह हा प्राप्त झालेला आहे. फक्त हा जो काही संग्रह मला प्राप्त झालेला आहे तो देणाऱ्यांना माझी विनंती आहे की त्याच्यामध्ये काही अजून कात्रणं लावण्याची आवश्यकता आहे, ज्या कात्रणांमध्ये हा जो काही अहवाल या ठिकाणी शासनाने तयार केलेल्या कमिटीचा, की ज्या अहवालामध्ये समितीने रिकमेंडेशन दिलं होतं की पहिली ते 12वी हिंदी सक्ती करावी, जो माननीय Uddhav Thackeray साहेबांच्या कॅबिनेटसमोर आला, पहिली ते 12वी, पहिली ते 12वी. आणि भाषेच्या उपसमितीमध्ये नुसते एक्सपर्ट नव्हते, आपल्या उबाठाचे एक प्रमुख नेते, ज्याने उपनेते आहेत शिवसेनेत, तुम्हाला माहिती आहे उपनेते किती मोठं पद आहे, ते त्या भाषेच्या उपसमितीचे त्यातले एक सदस्य होते, त्यांनी रिकमेंडेशन केलं पहिली ते 12वी हिंदी भाषा ही सक्तीची करावी आणि तो अहवाल कॅबिनेटने स्वीकारला. आणि नुसता स्वीकारला असं नाही, एक आठवड्यानंतर पुन्हा त्याचे जे काही मिनिट्स असतात ते कन्फर्मेशनला येतात, ते माननीय Uddhav Thackeray साहेबांनी कन्फर्म केले, माननीय Uddhav Thackeray साहेबांनी त्याच्यावर सही केली. त्यामुळे माझं बाकी काही म्हणणं नाही, माझं म्हणणं नाही ते ठीक आहे, एकदा कॅबिनेटने काही स्वीकारलं, GR त्याचं प्रतिफळ असतं आदित्यजी, मेन कॅबिनेट असते, पण हरकत नाही, मी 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 त्याच्यावर आक्षेपच घेत नाहीये, नाही मी त्याच्यावर आक्षेपच घेत नाहीये. मी एवढंच म्हणतोय की काल ज्या मला वृत्तपत्राचा हा झाली तर तेच मला तेच तो जो बा मी माननीय उद्धवजींनी मला दिल्यामुळे मी अतिशय नीट अशा प्रकारे हा जो काही लेखांचा संग्रह आहे, हे जे पुस्तक आहे ज्यात कात्रणं आहे वाचलं. माझी एवढीच मागणी आहे की त्याच्यामध्ये ज्यावेळेस हा अहवाल आपल्याला सुपूर्द केला होता त्याची बातमी पण लावावी, तो अहवाल स्वीकारल्याच्या बातम्या ज्या पेपरला आलेल्या आहेत ती पण बातमी त्याच्यामध्ये लावावी आणि मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यानंतर त्या संदर्भात ऑफिशियल पोस्टही आपण केलेली आहे त्याचंही कात्रण त्यात लावावं. एवढीच माझी माफक मागणी आहे, त्यापेक्षा जास्त माझी काही मागणी या संदर्भातली नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.